इचलकरंजीतील व्यंकटराव हायस्कूलमधील सन 1970-71च्या 11वीच्या विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा उत्साहात झाला. 70 ते 72 वयोगटातील मित्रमैत्रिणी तब्बल 55 वर्षांनी एकमेकांना भेटले आणि जुन्या आठवणींना उजाळा दिला. इचलकरंजीतील व्यंकटराव हायस्कूलमधील माजी विद्यार्थी बाबासाहेब पाटील जांभळीकर यांनी पुढाकार घेऊन 1970-71मधील 11वीच्या विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा आयोजित केला होता. या कार्यक्रमासाठी बँगलोर, पुणे, Kolhapur, सांगली, जयसिंगपूर, चंदूर, जांभळी, यड्राव आणि इचलकरंजीतील माजी विद्यार्थी उपस्थित होते. तत्कालीन शिक्षक ए. के. कुरुंदवाडे, व्यंकटराव हायस्कूलच्या मुख्याध्यापिका ए. एम. कांबळे यांच्या उपस्थितीत स्नेह मेळाव्याला प्रारंभ झाला. अनेक वर्षांनी एकत्र आलेल्या मित्रमैत्रिणींनी एकमेकांची आपुलकीनं विचारपूस केली. या निमित्तानं जुन्या आठवणींना उजाळा मिळाला. एकमेकांचे गुणदोष, कुणी कसं फसवलं, कशी मज्जा केली, कोणत्या सरांनी आपल्याला मारलं, का मारलं, यापासून प्रत्येकजण भरभरून आठवणी सांगत होते. त्यावेळचे माजी विद्यार्थी आता 70त पोहोचलेत, पण या वयातही त्यांचा उत्साह वाखणण्यासारखा होता. स्नेह मेळाव्यासाठी बी. एस. पाटील, अशोक रुग्गे, नारायण म्हेत्रे, महादेव आमणे, जयगोंडा पाटील, मनोहर जठार, किरण कटके यांनी परिश्रम घेतले. प्रमिला नवांदर यांनी उपस्थित सर्वांना भेटवस्तू दिल्या.